महाविकास आघाडीच्या वतीनं आज मुंबईत जोडे मारो आंदोलन केलं जाणार आहे. गेटवे जवळील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आंदोलन केलं जाईल. सकाळी दहा वाजता हुतात्मा स्मारकापासून आंदोलनाला सुरुवात होणार आहे. महाविकास आघाडीच्या आंदोलनाला मात्र पोलिसांनी अद्यापपर्यंत परवानगी दिलेली नाहीये. Uddhav Thackeray, Sharad Pawar, नाना पटोले आंदोलनात उपस्थित राहणार आहेत. तर महाविकास आघाडीच्या आंदोलनासंदर्भातली महत्त्वाची बातमी, आज मुंबईत जोडे मारो आंदोलन केलं जात आहे. गेटवे जवळील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन केलं जाणार आहे. स्वप्नील जाधव आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले जातात, त्यांच्याकडनं आजच्या महाविकास आघाडीच्या आंदोलनासंदर्भातले अपडेट घेऊयात. स्वप्नील, पोलिसांनी महाविकास आघाडीला परवानगी नाकारलेली आहे, तरी देखील महाविकास आघाडी आजच्या आंदोलनावरती ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. सकाळी दहा वाजता हुतात्मा स्मारकापासून मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर आंदोलन केलं जाईल. महाविकास आघाडीच्या आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतर देखील Uddhav Thackeray, Sharad Pawar, नाना पटोले देखील आंदोलनाला उपस्थित असणार आहेत.
शुभम, नक्कीच मालवणमधील chhatrapati shivaji maharaj या पुतळ्याचं दुर्घटना झाल्यानंतर खरं तर महाविकास आघाडी आक्रमक झाले. हुतात्मा चौकातून महाविकास आघाडीचं आंदोलन ते सुरू होणार आहे. हुतात्मा चौकापासून गेटवे ऑफ इंडियापर्यंत हे आंदोलनाचा मार्ग आहे. मात्र एकूणच या आंदोलनाला पोलिसांनी अद्याप परवानगी दिलेली नाहीये, परवानगी नाकारलेली आहे. हुतात्मा चौकामध्येच जर आंदोलक जमले तर याच ठिकाणी त्यांची धरपकड त्यांना ताब्यात येते घेण्यात येईल. महाविकास आघाडीचे प्रमुख नेते असतील Uddhav Thackeray, Sharad Pawar आणि नाना पटोले हे या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत. एकूणच हुतात्मा चौकामध्ये सकाळच्याच वेळी आपण बघतोय या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे तो वाढवण्यात आलेला आहे. दंगल नियंत्रण पथक असेल या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. तसेच हुतात्मा चौकापासून गेटवे ऑफ इंडियाकडे जाणारा जो मार्ग आहे तो सुद्धा अडवण्यात आलेला आहे. ठिकठिकाणी बॅरिगेटिंग सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी जर आपण बघितलं तर आंदोलनस्थळी कोणत्याही पक्षाचा झेंडा किंवा एखादा बॅनर सुद्धा दिसत नाहीये, कारण बॅनर आणि झेंडे लावण्यास सुद्धा पोलिसांकडून मज्जाव करण्यात आलेला आहे. यामुळे आंदोलनस्थळी पोलिसांचा हा खडा पहारा पाहायला मिळतोय. मात्र आंदोलनाला जी हाक दिलेली आहे ते महाविकास आघाडीकडून हे आंदोलन करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र एकूणच दहा वाजता हा मोर्चा आहे, जे आंदोलन आहे ते सुरू होणार आहे. मात्र पोलीस हे आंदोलन हुतात्मा चौकापर्यंतच थांबवतात की या ठिकाणी पुढे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चौकापासून गेटवे ऑफ इंडियाकडे जो जाणारा मार्ग आहे तो अडवण्यात आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणीच अडवतात की पुढपर्यंत पोलीस त्यांना जाऊन देतात, याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र एकूणच महाविकास आघाडी आंदोलन करण्यास ठाम आहे. या आंदोलनाचा मार्ग हा हुतात्मा चौकापासून सुरू होणार आहे. शुभम.
अगदी स्वप्नील, महत्त्वाचे अपडेट या आंदोलनाच्या संदर्भातले पोहोचवलेले आहेत. तुर्तास धन्यवाद. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये जवळपास चार तास बैठक झाली. विधानसभेच्या जागा वाटपाच्या संदर्भात बैठकीत.